चल. चला तुला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे shubhammalap चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार खेकडी पकडण्यासाठी, ते पण बरण्यांमधून. मित्रांनो, आता संध्याकाळचे 6 वाजलेत, 6 वाजता जाऊन लावणार आहोत आणि सकाळी जाऊन परत काढणार आहोत. तर मित्रांनो, ह्या बघा, ह्यात बरणी आहेत मित्रांनो. आता खाली जाऊन दाखवतो सर्व. आणि ह्यात गडदा आहे. तर मित्रांनो, खाली जाऊन दाखवतो. तर मित्रांनो, या साईडला बघताय आपल्याकडे 2 मोठ्या बरण्या आहेत आणि 3 बारक्या आहेत. आणि मित्रांनो हा बघा, अशा प्रकारे बांधलेले आहेत सर्व. हे बघा, म्हणजे ते khekada गेला आतमध्ये का बाहेर नाही येऊ शकत. हे बघा, आणि आपल्याकडे एक गडदा आहे हा बघा. आणि मित्रांनो, त्यांना खाण्यासाठी ह्या बाटल्या आहेत, त्यांच्या आतमध्ये गांडूळ भरलेले आहेत, म्हणजे काढू. हे बघा, या अशा बाटल्या आहेत. मग ह्या अशा बाटल्या एक एक आतमध्ये टाकायच्या. काही जण मित्रांनो कापडामध्ये गांडूळ बांधून आतमध्ये लावतात, पण मित्रांनो ते लवकर किरवी खातात ते कापडामधली गांडूळ. त्यामुळे अशा बाटल्या बनवायच्या. बघा अशा ह्याच्या आतमध्ये टाकायच्या अशा. हे बघा, आणि आपल्यासोबत मित्रांनो हंस आला आहे सोबत. ह्या साईडला बघा. तर मित्रांनो आधी खाली लावूया, नंतर वर येऊया. मित्रांनो पूर्ण संध्याकाळ झालेली आहे. तर मित्रांनो इथं खाली आपल्याला बरणी लावायची आहे. तर चला मित्रांनो बरणी लावूया. इथं पहिली बरणी लावायची आहे, तर चला लावूया. हा, लावूया. लावूया. तर मित्रांनो आता बरणीला आता बांधून घेऊया.
मित्रांनो आहे ना, बरणीला अशी बांधून घ्यायची, जर तिथं पाऊस जोरात पडला तर बरणी वाहून नाही जाणार, त्यामुळे अशी बांधून घ्यायची बरणीला. पहिली बरणी खाली लावून झालेली आहे. आणि मित्रांनो आता दुसऱ्या ठिकाणी आता गडदा लावायचा आहे. आणि मग पाणी जाम कमी आहे, कारण 2-3 दिवस पाऊसच नव्हता पडला, त्याच्यामुळे पाणी जरा कमी आहे. खालच्या साईडला 4 बरण्या लावलेल्या आहेत, पण फक्त 2च बरण्या झालेल्या आहेत. तर मित्रांनो आता लावूया दोन्ही बरण्या. तर मित्रांनो सकाळचे वाजलेले आहे 7. सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो आपण काल बरण्या लावलेल्या, तर आज आपण काढण्यासाठी जाणार आहोत. तर बघा आपल्यासोबत अंश आहे आणि आज सकाळचं वातावरण बघा. तर मित्रांनो इथं आपण काल पहिली बरणी लावलेली, तर आता उचलणार आहोत.
बारका आहे मित्रांनो.
ना हाय सुद्धा मोठा आहे.
काय इथं आपण गडदा लावलेला तो पण सांगा.
बंद करू.
एक किलो खेकडा आहे. दाखव इकडं.
जेव काय फिरवायला.
तर बघा बारकी बरणी आहे, तर उचलणार आहे आता. पाठून हात देस, पाठून हात देस, झाकणाला पाठून हात देस. हा बघा छोटा आहे. बघा एक भेटलाय. आणि दाखवा. चल. चल.
तर मित्रांनो, हे बघा, एवढी खेकडी भेटल्या, तुम्ही दिसत नाही कारण की पाला टाकला आहे, एकमेक चावतात म्हणून.